नमस्ते भाऊ. महाराष्ट्र राज्यातल्या विधानसभा निवडणुकीतला सगळ्यात धक्कादायक निकाल म्हणजे sangamner_vidhansabha मतदारसंघाचा निकाल. या मतदारसंघातून अमोल खताळ या अतिशय नवीन युवकाने दिग्गज असे बाळासाहेब थोरात, जे सलग आठ वेळा निवडणूक जिंकलेले आहेत, त्यांचा धक्कादायक पराभव केला. काय आहे या पराभवाची कारणं? कशामुळं बाळासाहेब थोरात यांच्यासारख्या दिग्गज उमेदवाराचा, जे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होते, त्यांचा पराभव झाला? जाणून घेऊ नगरी नगरी युट्यूब चॅनलमध्ये. थोरातांच्या पराभवामागे विखे पाटलांची ताकद होती हे सर्वत्र बोललं जात आहे. खरं तर पराभवाची अनेक कारणं आहेत, त्या अनेक कारणांपैकी हे एक कारण आहे. आणि दुसरं महत्वाचं कारण म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी थोरात यांचं नाव सातत्यानं चर्चेत येत होतं आणि याच अनुषंगाने राज्यभर दौरेही बाळासाहेब थोरात करत होते. अर्थात हे दौरे करत असताना त्यांचं स्वतःच्या मतदारसंघाकडे मात्र साफ दुर्लक्ष झालं आणि प्रचार यंत्रणा यावर त्यांचं कुठलंही नियंत्रण नव्हतं. स्वतःच्या प्रचारासाठी ते सिस्टीमवर अवलंबून राहिले आणि इथंच थोडाफार फटका बाळासाहेब थोरात यांना बसला. दुसरीकडे अमोल खताळ या नवीन युवकानं त्याची स्वतःची प्रचार यंत्रणा अतिशय नियोजन पद्धतीने राबवली. संगमनेरमधल्या वाड्या वस्त्यांवर ते स्वतः जाऊन त्यांनी प्रचार केला आणि महत्वाचं म्हणजे सुजय विखे यांनी सुरुवातीच्या काळात ज्या सभा संगमनेरमध्ये घेतल्या त्याचाही फायदा अमोल खताळ यांना झाला. असंही बोललं जात आहे की जर सुजय विखे हे शिंदे सेना गटाकडून उभे राहिले असते तर सुजय विखे देखील आता आमदार म्हणून निवडून आले असते. अर्थात या जर तरच्या गोष्टी आहेत, पण सध्याची वस्तुस्थिती ही आहे की अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरात यांना हरवलेलं आहे. बाळासाहेब थोरात यांच्यापेक्षा अमोल खताळ यांनी जे मताधिक्य मिळवलेलं आहे ते आहे दहा ते साडेदहा हजारांचं आणि त्याचा जर आकडेवारी पाहिली तर साधारण सर्व आकडेवारीची बेरीज केली तर हे जे मताधिक्य आहे ते निश्चित कमी होतं. आता या ठिकाणी बरेचसे अपक्ष आणि इतर उमेदवार उभे होते. योगेश सूर्यवंशी हे मनसेचे उमेदवार होते, त्यांनी जवळपास तेराशे मतं घेतली. वंचितचे वोहरा यांना जवळपास दोन हजार मतं मिळाली आणि आश्चर्यकारक पद्धतीनं इथं जे नोटा आहे त्याला साधारणपणे पंधराशे मतं मिळाली. त्यामुळंच एकूण बेरीज आणि इतर जे बाकीचे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा मतं विभागली गेली. या सगळ्या मतांची बेरीज निश्चितच पुढे जाते आणि हा फटका थोरात यांना बसला नसता. पण पुन्हा एकदा तिथंच येतोय की थोरात यांनी स्वतःच्या मतदारसंघाकडे दुर्लक्षच त्यांच्या पराभवाला कारणीभूत ठरलं. अर्थात या सगळ्या जर तरच्या गोष्टी झाल्या, पण यामुळं अमोल खताळ यांच्या विजयाचं महत्व कमी होत नाही.
चाळीस वर्ष जी व्यक्ती आमदार म्हणून संगमनेरवर अक्षरशः राज्य करत होती असं आपण म्हणूया, कारण त्यांना कुणीही प्रतिस्पर्धी नव्हता. मोठ्या मताधिक्यानं ते दरवेळेस विजयी होत होते. मात्र अमोल खताळ यांनी ह्या चाळीस वर्षांचा विक्रम मोडीत काढत त्यांना धोबीपछाड दिलेला आहे. अमोल खताळ यांची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. अर्थात ते राजकीय पक्षाचे पदाधिकारी राहिलेले आहेत, पण राजकीय घराणेशाहीची त्यांना पार्श्वभूमी नाही. त्यामुळे त्यांनी स्वतः युवकांशी निर्माण केलेलं नातं, मतदारांशी निर्माण केलेलं नातं आणि त्यांना मिळालेली विखे घराण्याची ताकद यामुळेच अमोल खताळ हे संगमनेर मतदारसंघात जायंट किलर ठरलेले आहेत. निवडून आल्यानंतर अमोल खताळ यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे माध्यमांना की जे चाळीस वर्षात शक्य झालं नाही ते येत्या पाच वर्षात मी करायचा प्रयत्न करेल, संगमनेरचा विकास करून दाखवेल. अर्थात निवडणुकीत दिलेली आश्वासनं ही पहिल्या सहा महिन्यात विसरली जातात आणि शेवटच्या सहा महिन्यात आठवली जातात. बघूया अमोल खताळ याला अपवाद ठरतात का ते. निवडणुकी संदर्भात आणि इतर गोष्टी घडामोडींसंदर्भात आपण आपल्या नगरी नगरी युट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. आपण त्यावर बोलण्याचा प्रयत्न करू. परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल नगरी नगरी युट्यूब चॅनल. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण_डहाळे.